पद्धतीचं ट्रीटमेंट करणार का? तो तुमचं हॉस्पिटल आहे की आणखी होतं ही प्रॅक्टिस दुसरीकडे पण?
मी अशी कमी लोक आहेत, मला त्याची नावं माहीत नाही, मी त्याबद्दल बोलणं बरोबर नाही की मीच ही प्रॅक्टिस करतो म्हणून. असतील काही लोक, पण माझ्या माहितीप्रमाणे असं कोणी नाही आहे की या दृष्टीने काम करतंय. पुण्यात तरी कोणी नाही आहे. आम्ही जे under the name of Chaitanya Homeo Heart Care Clinic and Research Centre only, I do only cardiac practice. I am not doing general practice.
Okay, बरं, ज्या पेशंटला इतर डॉक्टरांनी सर्जरीपर्यंत सांगितलं की आता 20%च पंपिंग आहे आणि तुम्हाला सर्जरी करणं गरजेचं आहे, सो अशा पेशंटचंही ट्रीटमेंट होऊ शकते का?
100% होऊ शकते, 100% होऊ शकते आणि त्यांचं पंपिंग हे वाढलेलं दिसू शकतं. इतकंच नव्हे तर पेशंटची स्ट्रेस निगेटिव्ह येते. बरेचसे पेशंटनी परत अँजिओग्राफी रिपीट केल्या आणि त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस कमी झाल्याचं दिसलं, काही ब्लॉकेजेस कंप्लीट केल्याचं देखील दिसतं.
हार्ट फेल्युअरच्या संदर्भात काय की आता आपल्याला दुसरा पर्याय नाही आहे, तुम्हाला ट्रान्सप्लांट करायला लागेल किंवा मग तुम्हाला ऑपरेट करावं लागेल, अशा अशा स्टेजची लोकांनाही करू शकता तुम्ही?
तुम्ही आता जे ऐकलं सरांचं, त्याला सांगितलं की या पेशंटचे ट्रान्सप्लांट सुद्धा याला होऊ शकत नाही, या पेशंटला ट्रान्सप्लांट देखील होऊ शकत नाही, ट्रान्सप्लांट करता येणार नाही, कारण त्याला असलेला आजार जो आहे मस्क्युलर डिस्ट्रॉफी, हा एक पेशंट मी तुम्हाला सांगतोय आणि असे अनेक पेशंट माझ्याकडे आहेत की ज्यांना यापैकी चांगल्यापैकी रिलीफ जेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आता हार्ट ट्रान्सप्लांट करा, त्यांनी ही ट्रीटमेंट सुरू केली, त्यांनी हार्ट ट्रान्सप्लांट न करता ते पूर्णतः बरे झालेले आहे.
सो किती सक्सेस रेशो किती आहे? किती लोकांच्या बाबतीत असं झालं आहे की ज्यांना ट्रान्सप्लांट किंवा शेवटच्या याच्यात आहे की ऑपरेटच करावं लागेल, अशा किती पेशंटवरती तुम्ही काम केलं?
मॅडम, आतापर्यंत बऱ्याच पेशंटवर काम केलं, पण एक आपल्याकडे असं होतं, होमिओपॅथी कडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असतो की एकदा बरं वाटलं तर एक बघा, म्हणजे ही जी म्हण आहे काम सुरू आणि वैद्य मरो, ती होमिओपॅथी बाबतीत जास्त खरी ठरते. कारण मला असं लक्षात आलं की जेव्हा लोकांना रिलीफ मिळतो खरोखर लोक परत जेव्हा मी त्यांना सांगतो की तुम्ही आता ही टेस्ट करा, ते रुग्ण ती टेस्ट करत नाही आणि औषध देखील बंद करतात. काही सुरुवातीला असं झालं की ज्यावेळेस मी हे काम करत गेलो, काही पेशंटने मी म्हणजे हा सिस्टमॅटिक अप्रोच ठेवायचा म्हणून की आपण हे ही टेस्ट करा, ती टेस्ट करा, तर त्याला तो पेशंट नंतर माझ्याकडे आलाच नाही. नाही सर, आम्ही आता तुमचं औषध घेतलं, आम्हाला बरं वाटतंय, आणि त्यांनी टेस्ट करण्यास नकार दिला. आणि नॉर्मल कोर्समध्ये ॲलोपॅथीमध्ये देखील जर बरं वाटत असेल, तुम्हाला एक गमत केस सांगतो, मला माझ्या आतापर्यंत प्रॅक्टिसमध्ये सगळ्यात मेजर केस आहे की एक IAS officer माझे पेशंट होते. त्यांनी 1993ला पहिली बायपास सर्जरी केली. त्याच्यानंतर एक 7-8 वर्षांनंतर 2002मध्ये त्यांना अँजिओप्लास्टी करावी लागली. त्यांनी अँजिओप्लास्टी केली. अँजिओप्लास्टी केल्यानंतर त्यांना त्रास होतच होता. विदिन म्हणजे एक 20-25 दिवसात त्यांना सेम सिम्पटम्स अपियर झाले. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला आता अँजिओग्राफी परत रिपीट करायला पाहिजे, आपण बघूयात परत काय झालं म्हणून. त्यांनी अँजिओग्राफी रिपीट केली. अँजिओग्राफी रिपीट केल्यानंतर त्याला सांगण्यात आलं त्याची मुख्य रक्तवाहिनी लेफ्ट मेन कोरोनरी आर्टरी हे जवळपास 99% ब्लॉक सांगितली, LAD 99% सांगितली आणि सर्कमफ्लेक्स आर्टरी देखील 99% सांगितली. अत्यंत कॉम्प्लेक्स पेशंट हा होता. त्या दरम्यान त्यांना कोणी माझं नाव सांगितलं, आम्ही ट्रीटमेंट सुरू केली. त्यांनी मला प्रश्न विचारला की सर, हे लोकांना का माहीत नाही अजून? म्हणलं ते मला माहीत नाही, मी प्रयत्न करतोय. पण त्यांनी औषध सुरू केलं, त्यांना बरं वाटायला लागलं. पण या दरम्यान, या 1-1.5 महिन्याच्या दरम्यान त्यांच्या मित्रांनी, नातेवाईकांनी सगळ्यांनी त्यांना आग्रह धरला, तुम्ही बायपास करा, होमिओपॅथीच्या मागे नादी लागू नका.
हो.
सर, एक प्रश्न.
सर एक मिनिट, let me complete. हा, आणि आता काय करायचं? त्यांनी मला प्रश्न विचारला, काय काय करू आता? म्हटलं सर तुम्ही बघा काय ओपिनियन घ्या, अजून कोणाचं तरी घ्या. डॉक्टर श्रीकांत जिचकार ते त्यांचे मित्र होते. त्यांनी त्यांना विचारलं की मला असा असा त्रास, बरोबर वाटतं हे ट्रीटमेंट घेतल्यानंतर. श्रीकांत जिचकार हे फ्रॉम नागपूर, आणि नागपूरमध्ये त्या भागात होमिओपॅथीचा बऱ्यापैकी प्रसार आणि प्रचार आहे कम्पॅरेटिव्हली त्यावेळेस देखील. आणि त्यांनी त्यांना ॲडवाईस केलं की तुमची मुलगी रिचमंडला आहे अमेरिकेत, तिथं असं जॉन हॉपकिन्स इन्स्टिट्यूट आहे, कार्डिओलॉजी इन्स्टिट्यूट जगातलं मोठं, तुम्ही तिथं त्यांची इन्क्वायरी करा, याच्यावर काय करा आणि तुम्ही त्यांचं ओपिनियन घ्या. जो पेशंट माझ्याकडे आला त्यावेळेस 4 पावलं चालणं शक्य नव्हतं. He could fly for America, number 1. Number 2, जेव्हा त्यांनी तिथं गेले त्यांनी सगळी त्यांची स्टोरी सांगितली, मला असं असं झालं आणि मी सध्या होमिओपॅथिक औषध घेतोय वगैरे वगैरे. त्यांनी त्यांना एक 4 पानांचा लेटर दिलेलं. ते लेटर इथल्या डॉक्टरांसाठी, एक त्यांना लेटर दिलं की तुम्ही आता सध्या इतके व्यवस्थित आहे, सध्या तुम्ही सर्जरी वगैरे करायच्या भानगडी पडू नका. त्यांनी त्यांची अँजिओग्राफी देखील रिपीट केली नाही. आणि इथल्या डॉक्टरांनी जे लेटर दिलं त्यात त्यांना ॲडवाईस केलं, आफ्टर चेंजिंग मेडिकल थेरपी जर त्यांना इतकं बरं वाटतं आहे then why to go for surgery unless and until symptoms worse. तो पेशंट पुढे जवळपास 17-18 वर्ष व्यवस्थित राहिला.
आणि त्याला ज्या ज्या याच्यामुळे तो ही pass away, not because of heart problem, because of some other problem.
Okay sir, किती दिवस ही ट्रीटमेंट करावी लागते? म्हणजे जसं ॲलोपॅथीमध्ये तुम्हाला हार्ट सर्जरीनंतर आयुष्यभरासाठी काय औषध?